Nashik जिल्ह्यामध्ये प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या श्रीमद महावाक्य निर्वचन थोरले प्रकरण अंतर्गत दृष्टांत प्रवचन सोहळ्याची मुहूर्तमेढ मंडप उभारणीचा सोहळा कुलाचार्यांच्या आणि संतांच्या उपस्थितीत संपन्न झाला. ध्वजारोहण आणि मुहूर्तमेढ मंडपाची स्थापना कुलाचार्य कुलभूषण कवीश्वर आचार्य यांच्या हस्ते विधिवत पूजा करून करण्यात आली. यानंतर आयोजित धर्मसभेला दीपप्रज्वलनानं सुरुवात करण्यात आली. धर्मसभेच्या अध्यक्षस्थानी कवीश्वर कुलाचार्य श्री खामणीकर बाबा होते. या प्रसंगी उपस्थित प्रमुख संतांमध्ये उपाध्याय कुलाचार्य बिडकर बाबा रणाईचे, कुलाचार्य खामणीकर बाबा कानाची, कुलाचार्य लासूरकर बाबा चाळीचा देव, कुलाचार्य करांजेकर बाबा अमरावती, कुलाचार्य विध्वंस बाबा शास्त्री फलटण, कुलभूषण माहूरकर बाबा माहूरगड, कुलभूषण श्रीपूज देरकर बाबा, आचार्य अंकुळनेरकर बाबा चांदोरी, आचार्य सुकेणकर बाबा सुकेना, आचार्य दीपराज गुर्जर बाबा यांचा समावेश होता. संतांनी प्रवचनामध्ये श्री चक्रधर स्वामींच्या विचारांचा उल्लेख करत सांगितलं की परमेश्वर हा आपल्या देहामध्येच असून त्यामुळे चांगले कर्म करावं, अन्नदान करावं आणि धर्मवाढीसाठी पुढाकार घ्यावा. या पोथी वाचनाचा शुभारंभ रविवारी 23 फेब्रुवारी 2025ला होणार असून सव्वा महिन्याचा कालावधीमध्ये हे वाचन पार पडणार आहे. हा सोहळा जाखोरी रस्ता कोटमगाव या ठिकाणचे प्रकाश शेठ घुगे यांच्या शेतात आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे आयोजक प्रकाश शेठ दत्तात्रय घुगे, संचालक VN Naik शिक्षण संस्था, Nashik रोड देवळाली व्यापारी बँक संचालक यांनी सर्व संत कुलाचार्यांचं पूजन केलं. यावेळी श्रीकृष्ण बाबा मराठे यांनी सोहळ्याविषयी संपूर्ण माहिती उपस्थितांना दिली. प्रकाश शेठ यांनी यावेळी सांगितलं की आमचा परिवार महानुभाव पंथाचा उपासक असून गेल्या 3-4 पिढ्यांपासून आम्ही धर्माची निष्ठा जोपासत आलो आहोत. पुढील पिढ्यांनीही या परंपरेचा आदर करावा. या सोहळ्याला माजी नगरसेवक दिनकर पाटील, व्यापारी बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड, बांधकाम व्यावसायिक संदीप कर्णावटकर, नेहमीचंद कोचर, निवृत्ती चाफळकर, शरद घुगे, अशोक घुगे, अंबादास घुगे, भूषण घुगे, किरण घुगे, त्याचबरोबर पंचक्रोशीतील ग्रामस्थ आणि Nashik जिल्ह्यातील संत महंत मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आयोजकांनी नागरिकांना आवाहन केलं की श्रीमद महावाक्य निर्वचन थोरले प्रकरण अंतर्गत दृष्टांत प्रवचन सोहळ्यात उपस्थित राहून धर्मकार्याचा लाभ घ्यावा.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीच्या कृपा आशीर्वादाने Nashik जिल्ह्यातील पवित्र अशा भूमीमध्ये Nashik तालुक्यातील कोटमगाव येथे भगवान श्री चक्रधर स्वामींच्या विचारांनी प्रगट होऊन Nashik जिल्ह्यातीलच गंगापूर येथील महंत कृष्णराज बाबा मराठे तसेच वाल्हेराज बाबा आणि प्रवीणराज बाबा यांच्या सहकार्याने महानुभाव पंथाच्या सगळ्यात मोठ्या अशा पोथीचा कार्यक्रम येत्या 23 फेब्रुवारी ते 23 मार्च या 23 फेब्रुवारी ते 23 मार्च 2025 या महिन्यामध्ये संपन्न होत आहे. खरं जर म्हटलं, भगवद्गीतेचा हा खरा अभ्यास आहे. हा महानुभाव पंथांच्या साधू संतांच्या माध्यमातून धर्माचा प्रचार प्रसार व्हावा या दृष्टीनं या पोथीचं आयोजन केलेलं आहे. कोटमगावच नव्हे तर कोटमगाव पंचक्रोशीतील आजूबाजूचे सगळ्या 5-25 गावं ह्या कार्यक्रमाचा लाभ घेणार आहे. कार्यक्रम म्हणायला महानुभाव पंथाचा आहे, परंतु या कार्यक्रमाचा जे काही विवेचन आहे हे पूर्णपणे भगवद्गीतेच्या माध्यमातून आहे. म्हणून महानुभाव पंथाच्या व्यतिरिक्त सुद्धा इतरही लोक या कार्यक्रमाचा लाभ घेणार आहे. भविष्यामध्ये या भागामध्ये हा एवढा मोठा कार्यक्रम होतोय याचा आम्हाला अभिमान आहे आणि महाराष्ट्रातून संपूर्ण जिल्ह्यातून महानुभाव पंथाचे साधू, हजारो साधू या ठिकाणी येणार आहे. याच्या अगोदर Nashik जिल्ह्यामध्ये आमच्याच 4-5 लोकांच्या माध्यमातून Nashik शहरामध्ये संत संमेलन संपन्न झालं होतं. ते संत संमेलन फक्त 3 दिवसाचं होतं. ही जी पोथी आहे ही महाराष्ट्रातील संपूर्ण साधू संतांच्या उपस्थितीमध्ये साधारण 30 दिवसाची पोथी आहे. 30 दिवसामध्ये संपूर्ण गीतेचं विवचन, गीतेचं स्पष्टीकरण साधू संतांच्या माध्यमातून जनतेला ज्ञान अमृत पाजणार आहे. म्हणून या कार्यक्रमासाठी या पंचक्रोशीतीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून महानुभाव पंथाचे सगळे उपासक, सगळे उपदेशी, महानुभाव पंथावर हिंदू धर्मावर प्रेम करणारे सर्व लोक इथं उपस्थित राहून महिनाभर या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा. या ठिकाणी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत, सकाळी 7 वाजता चहाची व्यवस्था असेल, 9 वाजता नाश्त्याची व्यवस्था असेल, दुपारी 12 वाजता जेवण असेल, संध्याकाळी 4 वाजता परत चहाची व्यवस्था असेल आणि संध्याकाळी 7 वाजता परत महाप्रसादाची व्यवस्था असेल. अशी व्यवस्था इथं या साधू संतांसाठी व येणाऱ्या उपासकांसाठी केलेली आहे. त्याचाही सर्व जनतेने एक महाप्रसाद, परमेश्वराचा प्रसाद म्हणून लाभ घ्यायचा आहे. जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमाला उपस्थिती राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा एवढंच सांगतो आणि थांबतो. दंडवत प्रणाम.
आज दिनांक 12/12/2024 रोजी
काही नाही माहिती.
महावाक्य प्रवचन सोहळा या जागेवरती संपन्न होणार आहे. त्यानिमित्त महानुभाव पंथाच्या नियमाप्रमाणे मुहूर्तमेढ म्हणजे मंडप उभारणीचा कार्यक्रम या ठिकाणी आज मुहूर्तमेढ संपन्न होऊन की 4-6 दिवसामध्ये मंडपाला सुरुवात होईल आणि या ठिकाणी असंख्य साधू संत जवळजवळ एक महिन्याच्या वास्तव्यासाठी येतील. त्यानिमित्तानं महानुभाव पंथाची जी पोथी आहे त्याला श्रीमद महावाक्य प्रवचन आणि दृष्टांतपाठ प्रवचन सोहळा या जागेमध्ये संपन्न होणार आहे. त्यासाठी योगदान माननीय परमेश्वर भक्त श्री प्रकाश शेठ घुगे व त्यांचे बंधू सर्व घुगे परिवार यांच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी या जागेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. म्हणून आज पंथातील ज्येष्ठ श्रेष्ठ आचार्यगण उपस्थित होते. त्यामध्ये परमपूजनीय आचार्य प्रवर वर्धनस्थ बाबाजी रणाईचे, परमपूजनीय कवीश्वर कुलाचार्य विद्वान बाबाजी फलटण, परमपूजनीय पट्टाजी आचार्य प्रवेश्वर कुलाचार्य खामणीकर बाबाजी, त्याचप्रमाणे परमपूजनीय पट्टाजी आचार्य प्रवर माहूर पीठाधीश माहूरकर बाबाजी, परमपूजनीय आचार्य प्रवर आंबेकर बाबाजी, परमपूजनीय आचार्य प्रवर सुकेनकर बाबाजी, परमपूजनीय आचार्य प्रवर ज्यांचं प्रवचन आहे एक महिना सतत ते परमपूजनीय आचार्य प्रवर श्री पुजदेकर बाबाजी घोटी, त्याचप्रमाणे ज्यांनी ह्या संपूर्ण रहिवासी व्यवस्थेचं जे नियोजन केलेलं आहे, नकाशा काढलेला आहे, मार्गदर्शनकार परमपूजनीय आचार्य महंत श्री पेंटर मामाजी गुर्जर अशी संत मंडळी आणि जिल्हा निवासी सर्व संत महंत सद्भक्त या ठिकाणी आज उपस्थित आहे आणि सर्वांच्या सहयोगाने हा धर्मसोहळा आज पार पडला.
अंतर्गत दृष्टांत प्रकरण या कार्यक्रमाचा शुभारंभ 23 फेब्रुवारी 2025 रोजी होणार आहे. त्यानिमित्ताने आज रोजी या कार्याची मुहूर्तमेढ या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि दिनांक 23 फेब्रुवारीपासून एक महिनाभर या ठिकाणी महानुभाव पंथ परंपरेची पोथी चालणार आहे. त्या पोथीचे 2 सत्र आपल्याला रोज ऐकायला भेटणार आहे. त्यामध्ये एक दुपारी 2:30 ते 4 आणि संध्याकाळी 8 ते 9 असे 2 सत्रामध्ये आपल्याला लाभ घेता येणार आहे. 2000 2500 साधू मंडळ या ठिकाणी निवास व्यवस्थेसाठी राहणार आहे. त्यांची भोजनाची राहण्याची सगळी व्यवस्था आयोजकांनी केलेली आहे. या कार्याच्या संदर्भात आपण का या कार्याचा लाभ घ्यावा, आपल्या परिसरामध्ये एक धर्मजागृती, एक धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी हे कार्य या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण बहुसंख्येने येऊन या ठिकाणी या कार्याचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय सद्भक्त श्री प्रकाश शेठजी घुगे, तसेच संयोजक म्हणून महंत कृष्णराज बाबाजी मराठे, महंत वालेराज बाबाजी पातुरकर आणि मी स्वतः प्रवीणराजजी शेवलीकर, आम्ही सगळे मोठ्या मेहनतीने हे कार्य उभे करत आहोत. फक्त आता प्रतीक्षा आहे ती आपल्या येण्याची. दंडवत प्रणाम.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ यांच्यासह मी मनाली गर्गे, Nashik.